किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, लढलो अन जितलो भी घाटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला आतून सलाम करी. धावत्यात दोघ वाऱ्यावानी, फिका पडला घोडा, वैरण झाली आपली जोडी, देशात केलाय राडा, जोशात उडवीत धुरळा, आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा.
It's Pramod Remix.
फ्रीझरमध्ये करता तुम्ही बर्फ?
हम्म.
फ्रीजच्या आपल्या?
आपल्या स्वतःच्या.
अरे बापरे! भारी की. मला वाटलं विकत आणता तुम्ही.
नाही नाही, परवडत नाही तो विकतचा आहे ना, केमिकल येतं त्याच्यामध्ये. ते लोक केमिकल टाकतात.
बरोबर आहे आणि हं, हं. तुम्ही यामध्ये मग मीठ वगैरे लवकर विरघळू नये काय करता की नाही?
नाही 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 नाही, मीठ नाही टाकत.
नाही करत?
रेग्युलर जसं पाणी आहे ना आपलं, हां तेवढं.
त्याचाच. ओके. कारण की कसं विरघळू नये म्हणून आपण मीठ पण टाकत असतो ना.
हम्म, हम्म, हम्म. पण हा आईस बॉक्समध्ये आहे ना, तरी पण मला जातो ना पाच सहा तास जातो तो.
हां. जातो ना? हं. मस्त की.
तो ट्रान्सपरंट दिसतो बघ, बाकीचा असा व्हाईटिश दिसतो.
तेच की. व्हाईटिश दिसतो बघा सर हा बर्फ किती दिसण्यात पण बदल आहे.
हम्म. तो वेगळा आहे ना, दिसतोय
हम्म.
मग?
ना दुकानात आमच्या तो.
हम्म.
असा
मिल्की.
मिल्की दिसतो.
नाही, त्याच्यामध्ये पण आहे ना दोन तीन प्रकार आहेत बर्फामध्ये पण आहे ना.
मामा इकडे ये की.
तुमचा खायचा बर्फ ते लोक वेगळा करतात आणि प्रिझर्वसाठी जे ठेवतात ना
हां, हां.
हम्म.
हां.
तो वेगळा असतो त्यांचा. तो तुम्ही त्याच्यामध्ये नाही घालू शकत.
ओके.
जो आपण मासळी बिसळीसाठी किंवा भा
हां, हां, हां.
हम्म हम्म हम्म.
ह्याच्यासाठी जे करतात ना ते लोक,
हां, हां, हां.
हा हा हा.
किंवा कलिंगडला खालती वगैरे, तर तो खाण्या खायला नाही, त्याच्यामध्ये केमिकल टाकतात ते लोक आणि खायचा बर्फ वेगळा ठेवतात ते लोक.
हम्म. बरोबर. हम्म.
हां, हे घ्या घे, चालू आहे.
बियर बियर्स म्हणायचं.
नमस्कार, लाईव्ह पाहताय तुम्ही के के न्यूजला. राहुलदेव पाटील आणि सगळे कृषी अधिकाऱ्याचे लोक आहेत. आज आम्ही सहज व्हिजिट केली आज राहुलच्या. तुम्ही लाईव्ह पाहताय बघा जरा बाजूला शेतकरी रसवंती हलगार उसाचा ग्रह. ग्रामीण भागामध्ये सामान्य तरुणांना जर ठरवलं तर शेतीतून सुद्धा सोनं पिकवू शकतो. त्याचं उत्तम उदाहरण आमचे राहुल आहेत. त्याला मलाही आनंद होतोय, परवा पुरस्कार मिळाला. व्हिडिओ आल्यानंतर लोकांच्या बरेच कमिटमेंट आल्या माझ्या व्हिडिओवर. पण मला म्हणायचं आहे, लाईव्ह जर ज्यावेळी एखादा व्यक्ती तळमळीनं जर शेतीचं सोनं करायचं असेल तर राहुलचं उत्तम उदाहरण घ्या. एखाद्या गोष्टीवर कोपऱ्याबद्दल तुम्हाला मार्गदर्शन केले. शेती अधिकारी सुद्धा इकडे सगळे आलेले आहेत. स्वतः आज ते काजू च्या संदर्भात त्यांनी माहिती देऊन आज राहुलच्या शेताला भेट दिली. आणि योगायोग माझा योग चांगला आहे की मी आज रसवंती गृहाला भेट दिली. इकडे माळकरी वारकरी संप्रदायामधले आपले माधव बुवा सुद्धा आहेत, मॅडम आहेत, स्वतः राहुल आहे, मी आहे आणि मी के के न्यूज आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. एक कष्टातून करणारी ही आमची कोल्हापूरची माती आहे. आणि विशेष करून राहुल तुझं धन्यवाद की आज तुझा थंडगार आणि ताजा कुठलाही केमिकल व्यक्त म्हणजे विरहित असा हा रस ह्या सुंदर अशा बघा तुम्ही दिसताय पूर्ण डोंगर माथ्यावर आम्हाला भेटला, त्यामुळं नक्की आनंद वाटतो. हा व्हिडिओ कसा वाटला जरूर क कळवा. के के न्यूजमध्ये आता इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निसरीतून जर तुम्ही निघाला तर हडलगे कोवाड रोड, तिवरवाडी आणि हडलगेच्या बरोबर टॉपवर हा स्टॉल आहे. जरूर एकदा भेट द्या आणि राहुलला सहकार्य करा. मोबाईल नंबर नक्की टाकला आहे, तुम्ही स्वतः फोन करा आणि कधी वेळ मिळाली तर जरूर या स्टॉलला भेट द्या.